दिल्लीत लाल किल्ल्याजवळ झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर अनेक तपासामध्ये महत्त्वपूर्ण बाबी समोर येत आहेत. या सगळ्या प्रकरणामध्ये सत्तावीस तारखेपासून हे सगळं प्रकरण सुरू झालेलं होतं. नेमकं या तपासामध्ये काय काय समोर आलंय त्या संदर्भात चर्चा करण्यासाठी आपल्यासोबत हेमंत महाजन सर आहेत. सरांना विचारूया. सर, ज्या पद्धतीनं हा सगळा तपास पुढे जातोय, अनेक गोष्टी समोर येत आहेत. सत्तावीस तारखेला हा सगळा प्रकार जो आहे पहिल्यांदा तो समोर आलेला होता. स्फोटकं जी आहेत ती समोर आलेली होती आणि तिथून हा सगळा तपासामध्ये जो भाग समोर येतोय, नेमकं कशा पद्धतीनं या दहशतवादी हल्ल्याबाबतची माहिती समोर आली?
बघा, असं आहे की हे एक दहशतवादी मॉड्यूल होतं. याच्यामध्ये अनेक जण होते, काही डॉक्टर्स होते, काही इतर सुशिक्षित होते, त्यांना मदत करणारे होते. कोणी स्फोटक पदार्थ आणले, कोणी स्फोटक पदार्थाला आग लावायचा प्रयत्न केला, कोणी ॲडमिनिस्ट्रेटिव्ह सपोर्ट दिला, कोणी पैसे गोळा केले, कोणी ऑनलाईन रिक्रुटमेंट केली वगैरे. ते एक ती टीम असते.
फरीदाबाद मॉडेल.
हो, फरीदाबाद मॉडेल, त्याला आपण मॉ मॉड्यूल म्हणू शकतो किंवा त्याला एक छुपा सेल म्हणू शकतो. तर याच्या यांच्याविरुद्ध यांची माहिती आपल्याला मिळाली, कारण आपल्या सुरक्षा एजन्सीजनी ज्यावेळेला थोडंसं पहिली माहिती कळाली त्यांच्यावर लक्ष ठेवलं होतं आणि लक्ष ठेवून त्यांच्या मोबाईलवरती, त्यांच्या हालचालीवरती त्यांना फिजिकली फॉलो करून त्यांना एक एक फॉलो केलं आणि एका पाठोपाठ एक एकाला अटक करायला सुरुवात केली. परंतु मध्ये एकदम काय झालं की ज्यावेळेला जसं काही जणांना अटक झाली तर ही बातमी पसरली की अटक झालेली आहे, त्याच्यामुळे सगळ्यांना एकत्र अटक करता आली नाही आणि काही जण त्याच्यामध्ये निसटले, काही घाबरून गेले, काही पळून म्हणजे तर हा जो आता स्फोट झाला असावा तर ती एक एक घाबरून जाणारी टोळी तीन चार जणांची एका गाडीमध्ये बसून ते जात होती, ते अम्युनिशन नायट्रेट वगैरे घेऊन, आणि त्यावेळेला तो स्फोट झाला असावा. कारण हा जर सुसाईड अटॅक असता तर एका गाडीमध्ये चार माणसं ठेवायची काही गरज नाही. सिंगल माणूस नेहमी सुसाईड अटॅक जे होतात ते सिंगल माणसामुळे होतात, म्हणजे चार माणसांना कशाला बर्बाद करून घ्यायचं. तर हे चार माणसं जी होती ती ही केवळ ट्रान्सपोर्टेशन होतं आणि म्हणजे चुकून हा ॲक्सिडेंट झाला असा अशा प्रकारची म्हणजे माहिती आहे. खरं खोटं काय नेमकं आपल्याला ज्यावेळेला इन्व्हेस्टिगेशन पूर्ण होईल त्यावेळेला आपल्याला ते कळेलच. दुस दुसरी गोष्ट इथे मला हे सांगायचं की ही जी गाडी चालू होती, चालू गाडीत कधी कोणी बॉम्बस्फोट करत नाही. बॉम्बस्फोट तुम्ही कोणाला टक्कर मारून करता किंवा कुठे थांबून करता की ज्याच्यामुळे तुम्हाला जी कॅज्युअलिटीज होतील, जी हानी होईल ते मॅक्झिमम होईल. गाडी चालू असेल तर हानी कमी होईल. तर त्याच्यामुळे हा ॲक्सिडेंट झाला असावा असं समजायला काही हरकत नाही. तर बहुतेकांना पकडलं होतं, काही सुटले आणि सुटलेल्यातनं हातातनं चूक झाल्यामुळे हा बॉम्बस्फोट झाला असावा अशी एक माहिती आपण अंदाज करू शकतो.
या बॉम्बस्फोटामध्ये केमिकल कॉम्पोजिशन जे आहे ते अमोनियम नायट्रेटचं दिसतंय. साधारणपणे कुठल्या परिस्थितीमध्ये अमोनियम नायट्रेट नायट्रेट हे ब्लास्ट होतं एक्सप्लोजिव्ह म्हणून, आणि आर डी एक्स आणि त्याच्यामध्ये मूळ नेमका फरक काय? काही उष्णतेचा परिणाम असू शकतो का की ही गाडी बराच काळ उष्णतेमध्ये राहिल्यामुळं किंवा रस्त्यावरती राहिल्यामुळं अमोनियम नायट्रेट ब्लास्ट झालं? आणि दुसरी गोष्ट, या डेड बॉडीज ज्या आहेत त्या काळ्या ठिक्कर पडल्या नाही, जे एरवी आर डी एक्सच्या ब्लास्टमध्ये जसं व्हायचं काळा धूर यायचा तसा या घटनास्थळी स्फोटानंतर लाल रंग जो आहे तो हवेमध्ये दिसला असं प्रत्यक्षदर्शींचं म्हणणं आहे.
असं आहे, आपण ज्या एक्सप्लोजिव्ह असतात, स्फोटक पदार्थ ज्यांना दोन मोठ्या भागात वाटू शकतो, एक तर लो एक्सप्लोजिव्ह आणि दुसरे हाय एक्सप्लोजिव्ह. मी अर्थात न्यूक्लिअर एक्सप्लोजिव्ह विषयी बोलत नाही आहे, तो वेगळा विषय झाला. तर लो एक्सप्लोजिव्ह म्हणजे ज्यांचा ज्यांची स्फोटाची क्षमता ही कमी असते आणि हाय एक्सप्लोजिव्ह म्हणजे ज्यांची स्फोटाची क्षमता किंवा तीव्रता ही जास्त असते. तर आर डी एक्स जे आहे हे एक हाय एक्सप्लोजिव्ह आहे, म्हणजे याची तीव्रता फार प्रचंड मोठी आहे. त्या मानाने ammonium nitrate जे आहे एक लो ग्रेड एक्सप्लोजिव्ह आहे. आणि एवढंच नाही तर आपल्याला माहिती पाहिजे की ॲम्यु अमोनियम नायट्रेट हा जो पदार्थ आहे हा खतामध्ये वापरला जातो. आपले जे ख नायट्रोजन जे खतं असतं जे आपले शेतकरी मोठ्या प्रमाणात वापरतात तिथे वापरला जातो. आणि हे सगळं लो ग्रेड असतं कारण त्याचं पर्सेंटेज जे असतं ते अतिशय कमी असतं, तर त्याच्यामुळे त्याला आग लागू शकते, ठीक आहे, परंतु त्याचा स्फोट होणं इतकं शक्य नाही. आणि हे जे लो ग्रेडसुद्धा एक्सप्लोजिव्ह असतात, हे जसं एखाद्या समजा फटाका असतो ज्याला आग लागली की तो जळायला लागतो, तशा प्रकारे जर जळत नाही, त्यांना थोडीशी डेटोनेशनची गरज असते. डेटोनेशनचा थोडक्यात अर्थ होतो थोडा एक धक्का, एक धक् ट्रिगर लागतो, ध थोडा एक डेटोनेट नावाचा पदार्थ असतो, तो त्याचा थोडासा स्फोट होतो, कमी स्फोट असतो आणि तो स्फोट झाला की एक रिॲक्शन सुरू होते आणि बाकी गोष्टींना आग लागते.
ट्रिगर
ठीक आहे, जसे वात असते तुमच्या समजा आपल्या स्फोटक पदार्थाला ती वात जळाली की बाकीच्या याला आग लागते, तसा तो प्रकार काय असं काहीतरी म्हणता येईल. तर याला म्हणजे हे नुसते आग लागून जळणारा हा पदार्थ नाही आहे, याला थोडंसं डेटोनेशनची गरज आहे. तर हे डेटोनेशन एखाद्या वेळेला ॲक्सिडेंटल झालं असावं, कारण ज्या गाडीमध्ये जिथे ammonium nitrate होतं त्यावर त्यांचे डेटोनेटर्स पण असतात, कारण विदाऊट डेटोनेटर याला आग लागू शकत नाही.
बरोबर,
तर त्याच्यामुळे ते ॲक्सिडेंटल झालं असावं असं मानू शकतो. आग लागून सुद्धा होऊ शकतं, पण मग तेवढी आग एवढी तीव्र पाहिजे, मग तो समजा त्या गाडीत जर गॅस सिलेंडर असेल किंवा काही समजा त्याच्याबरोबर काही इतर लवकर जळणाऱ्या गोष्टी असतील, म्हणजे समजा पेट्रोल असेल, डिझेल असेल किंवा असं, तर ते होऊ शकतं, ती पॉसिबिलिटी आहे.
ज्वलनशील पदार्थ असतो
किंवा ते तिथे आहे त्याच्यावरती एक लायटर टाकला, मग ती आग लागली, ती आग एकदम भडकली, भडकल्यामुळे त्याची तीव्रता एकदम वाढली, तर तसं होऊ शकतं. म्हणजे थोडीशी तीव्रता लागते याला आग लावण्याकरता, डेटोनेट होण्याकरता.
डेटोनेट होण्यासाठी.
तर ती मिळाली तर ती पेट्रोलमुळे मिळाली, डिझेलमुळे मिळाली, आगीमुळे मिळाली हे सांगता येणं शक्य नाही, परंतु त्याला तीव्रता लागते.
बरं, या सगळ्यामध्ये दहशतवाद्यांची ओळख पटवताना डी एन ए हा फार महत्त्वाचा फॅक्टर ठरला आहे. उमर नावाचा जो दहशतवाद्याच्या हाताचा डी एन ए मिळून आलाय, त्याच्यावरून आई वडिलांचे डी एन ए, आई आणि बहिणीचा डी एन ए चेक करून त्याची ओळख पटवण्यात आली. हे नेमके कोण किंवा काय या संदर्भात आयडेंटिफिकेशनमध्ये डी एन ए फार महत्त्वाचं ठरतंय.
असं हे डी एन ए म्हणजे काय, तर आपण आता आपल्याला दुर्दैवाने आपल्याकडे अनेक ॲक्सिडेंट्स होतात आणि ॲक्सिडेंटमध्ये काही काही वेळा बॉडीज म्हणजे नीट दिसत नाही, तर त्यांचा डी एन एवरनं ते टेस्ट केली जाते, ही बॉडी एका माणसाची की दुसऱ्याची की तिसऱ्याची. डी एन ए म्हणजे काय, एक बायोलॉजिकल एक नंबर आहे. मी त्याचं जर एक्सप्लेनेशन द्यायचं म्हटलं सायंटिफिक तर ते पुष्कळ कॉम्प्लिकेटेड होईल, पण हे हा एक युनिक नंबर असतो. म्हणजे माझा डी एन ए वेगळा असेल, तुमचा वेगळा असेल, यांचा वेगळा असेल, म्हणजे हा वेगळा हा युनिक नंबर असतो. परंतु एका कुटुंबामध्ये डी एन ए मॅचिंग, ज्याला फॅमिली मॅचिंग म्हणतात, ते होऊ शकतं. म्हणजे माझं कुटुंब, आता आईकडनं एक कुटुंब आहे, एक वडिलांकडनं आहे, तर त्यांच्या डी एन एमध्ये मॅचिंगमध्ये म्हणजे आईच्या वडिलांशी हे होणार नाही, परंतु आईकडच्या काही लोकांशी मॅचिंग होऊ शकेल, वडिलांकडच्या काही लोकांकडे मॅचिंग, कारण मी म्हणजे आई आणि वडिलांचं मिळून माझा डी एन ए बनलेला आहे. तर त्याच्यामुळे ती एक युनिक आयडेंटिटी असते, ज्यामुळे माणसाला शोधणं हे सोपं असतं. तर इथे त्याचे जे डायरेक्ट नातेवाईक होते, म्हणजे आई आणि बहीण, ज्यांचा डी एन ए चेक घेतला. डी एन ए कुठनं घेतला जातो? केसातनं घेतला जाऊ शकतो, स्किनवरनं घेतला जाऊ शकतो, मग तुमचं रक्तातनं घेतला जाऊ शकतो, घामातनं सुद्धा घेतला, म्हणजे अनेक, अर्थात रक्तातनं सर्वात जास्त चांगला मिळेल कारण त्याची क्वालिटी चांगली असते, केसातनं थोडा त्रास पडेल, घामातनं अजून जास्त, कारण त्याची तीव्रता म्हणजे त्याचं जे डी एन एचं जे स्वरूप असेल ते थोडंसं वीक असेल ते, पण इथनं घेऊ घेतला जाऊ शकतो. आणि मग फॉरेन्सिक
हा ब्लास्ट बघितल्यानंतर तुम्हाला काय वाटतं, आता दिल्लीमध्ये साधारणपणे किंवा देशभरामध्ये इतरत्र सिरियल ब्लास्टचा काही प्लॅन होता का, किंवा तशा पद्धतीने स्फोटकांची एकूण जर आपण आकारमान बघितलं तर हे काही एका स्फोटापुरतं मर्यादित होतं असं दिसत नाहीये. जे ॲम्युनिशन काल पकडण्यात आलेले होते त्यांची क्वांटिटी जर बघितली तर हे काही छोटं मॉड्यूल होतं किंवा यांचं नियोजन काही छोटं होतं या दहशतवाद्यांचं असं म्हणता येत नाही. एकूण सिरियल ब्लास्ट किंवा बरोबर हे लाल किल्ल्याजवळच घडायचं आणखी एक कारण, अशा दोन प्रश्न आहेत.
असं आहे की जी क्वांटिटी पकडली आहे जवळजवळ तीन हजार के जी म्हणजे एक्सप्लोजिव्ह पकडण्यात आलेले आहे, रायफल्स वेपन्स पकडण्यात आले आहे, दारुगोळा पकडण्यात आलेला आहे. म्हणजे ही एका स्फोटाची हे नाही आहे. म्हणजे आपल्याला जर आठवत असेल की जो पुलवामाचा अटॅक झाला होता त्याच्यामध्ये फक्त पंधरा ते सोळा किलो आर डी एक्स वापरण्यात आलं होतं. म्हणजे याच्यामुळे म्हणजे पुलवामाच्या तुलनेमध्ये हे कितीतरी जास्त होतं. आणि पुलवामात आपल्याला आठवत असेल की पंचेचाळीस सी आर पी एफच्या गाड्या म्हणजे माणसं गेली होती, पण आता त्या त्यात त्यांना टक्कर मारलेली होती. तर टक्करेमुळे सुद्धा पुष्कळ फरक पडतो, कारण दोन गाड्या जेव्हा टक्कर मारतात त्याचा इम्पॅक्टच जास्त असतो, त्याचा त्याच्यामुळे सुद्धा कायनॅटिक इफेक्ट हा जास्त होतो. तर थोडक्यामध्ये की सांगायचं म्हणजे असं की हे जे स्फोटक पदार्थ होते हे अतिशय कौशल्य म्हणजे याची क्वांटिटी जी होती ही खूप होती आणि ही याच्यामुळे अनेक ठिकाणी स्फोट करता आले असते, याच्याविषयी काही शंका नको. आणि हे हा जो प्लॅन होता गोळा करण्याचा हा एक दोन दिवसाचा प्लॅन नाही आहे, हा पुष्कळ दिवसापासून बनलेला प्लॅन आहे. कारण तीन चार हजार किलोग्राम गोष्टी एकत्र करायच्या, डेटोनेटर एकत्र करायचा, पैसे एकत्र करायचे, टीमला एकत्र आणायचं, टीमचं कोऑर्डिनेशन करायचं, प्लॅन करायचं, तर हे सगळं एक एक लाँग टर्म प्लॅन होतं. आणि लाँग टर्म प्लॅन जो असतो तो केवळ एका स्फोटाकरता नसतो, हा एक मोठा म्हणजे एक सिरीज ऑफ स्फोट करण्याकरता होता.
आणि लगेचच हा बहुतेक ऑपरेशन सिंदूर नंतरच बदला घ्यायचा म्हणून त्याकरता हा सुरू झाला असावा असं म्हणता येईल.
बरं. जे
परंतु याच्यामध्ये मला अजून एक सांगायचं, आपण काही अजून बोलायच्या आधी, हे नुसतं स्फोटक पदार्थच वापरत नव्हते, याच्याकडे फक्त बंदुकाच नव्हत्या, यांच्याकडे ते काही बायोलॉजिकल वेपनसुद्धा तयार करण्याचा प्रयत्न करत होते. उदाहरणार्थ पाण्यामध्ये विष टाकायचं, म्हणजे आता पाण्यात जर तुमचं विष टाकलं तर ऑब्व्हियसली माणसं मरतील, मरणार तर नाही पण परंतु त्यांची प्रकृती खराब होईल, डिपेंडिंग अपॉन की तुम्ही किती क्वांटिटी विष टाकलेलं वगैरे.
ओके. मॅसेकरच.
तर त्यांचं हे एक बहुआयामी शस्त्र करत होती, म्हणजे केवळ बॉम्बस्फोट करून किंवा हल्ला करून दहशतवादी हल्ला करायचा या भ्रमात राहू नका. त्यांना वेगवेगळ्या प्रकारे तुम्हाला तुमचं नुकसान करता आलं असतं, ज्याकरता त्यांचा प्रयत्न हा चालला होता. आणि लोक सुशिक्षित असल्यामुळे यांना कुठे नेमकं काय वापरायचं, पाण्या पाणी दूषित करायचं तर कुठे वापरायचं, बॉम्बस्फोट करायचा तो अशा ठिकाणी व्हायला पाहिजे जिथे गर्दी जास्त असते. तर हे म्हणजे सुशिक्षित असल्यामुळे यांना अशा प्रकारचं नियोजन करण्याची यांची क्षमताही खूप जास्त होती. लोक एखाद्या भारतीय असतील, म्हणजे भारतातले राहणारे असतील, भारताचे नागरिक असतील, मात्र यांचे जे हँडलर्स होते, जे यांना कंट्रोल करत होते, ते पाकिस्तानची गुप्तहेर संस्था I S I जे पाकिस्तानमध्ये होते.
बरं. जैश ए मोहम्मदचा केवळ तुम्हाला असं वाटतं का की त्यांची एवढी क्षमता आहे या अशा पद्धतीनं स्फोटकं किंवा ॲम्युनिशन गोळा करायचं आणि इतक्या मोठ्या प्रमाणावरती लोक जी आहेत ती मॉड्यूलमध्ये आणायची किंवा त्यांना रिक्रूट करायचं आणि या अशा पद्धतीनं ही सिरियल ब्लास्ट सारख्या घटना घडवायच्या, हे केवळ जैश ए मोहम्मद सारख्या दहशतवादी संघटनेचं त्यांची क्षमता आहे का की I S I त्यामध्ये आहेच?
आपल्याला कोणालाही काही शंका नको की याच्यामध्ये पाकिस्तान इन्व्हॉल्ड आहे, याच्यामध्ये I S I involved आहे, त्यांना चीनचा समर्थक आहे आणि त्यांचे अनेक समर्थक जे भारतात राहतात ते त्यांना मदत करतायत. हे अतिशय मोठं असं टीम वर्क आहे. आणि लष्कर ए तोयबा म्हणा, जैश ए मोहम्मद म्हणा, काही इंडिपेंडंट संस्था नाही आहेत, या पाकिस्तान करताच फक्त काम करतात, भारताच्या विरोधात काम करतात. ते प्रॉक्सी आहेत पाकिस्तानच्या सैन्याची, त्याच्याविषयी काही डाऊट नको. आता हे लोक फक्त जैश ए मोहम्मदचेच होते का की लष्कर ए तोयबाचे पण होते किंवा इतर संघटनाचे होते? काय असते यांचं रिक्रुटमेंट काही परमनंट नसतं आणि ही काही म्हणजे ज्याला काय म्हणायचं दश लक्ष लष्कर ए तोयबाची काही इंडिपेंडंट संस्था भारतात तयार झालेली नव्हती. हे जे लोक असतात हे बहुतेक सगळे भारतीय होते, याच्यातले काही फारसे कोणी जाऊन त्यांनी पाकिस्तानमध्ये ट्रेनिंग घेतलं असेल असे काही मला वाटत नाही. नक्की काय झालं आपल्याला कळेलच. हे सगळे ऑनलाईन रिक्रुटमेंट केलेले लोक होते. जैश ए मोहम्मदची जी संकल्पना आहे, जैश ए मोहम्मदचं जे तत्व आहे, हे तत्व मानणारे हे लोक होते. हे कधी जय मौलाना मसूदला कधी भेटले असतील, त्याच्याकडनं ट्रेनिंग घेतलं असेल, ही शक्यता मला सध्या तरी कमी दिसते. तर हे सगळं ऑनलाईन झालेले रॅडिकलायझेशन आहे, ऑनलाईन झालेलं म्हणजे उग्रवाद आहे, ऑनलाईन झालेली रिक्रुटमेंट आहे, ऑनलाईन झालेली टीम तयार केलेली आहे. कारण हे सगळे सुशिक्षित होते, त्यांना सोशल मीडियाचा वापर कसा करायचा आणि यांचे सगळे मेसेजेस सगळे एन्क्रिप्टेडसुद्धा होते, बरं लक्षात ठेवा. असं समजू नका की नुसता मी व्हॉट्सअपचा मेसेज पाठवला किंवा ईमेल पाठवले किंवा एस एम एस पाठवलं. त्यांनी एन्क्रिप्टेड मेसेज पाठवले होते. फक्त आपल्या एजन्सीजना एन्क्रिप्टेड मेसेज ते तोडण्यात मदत मिळाली. आपल्याला कल्पना पाहिजे की जो हल्ला झाला होता पहलगाममध्ये, तर त्यांचं सुद्धा एन्क्रिप्शन चायनीजमध्ये होतं आणि ते आपल्याला तोडता तोडायला जवळजवळ महिना लागला होता.
तोपर्यंत हल्ला झाला.
हां, जो जो हल्ला झाला होता पहलगाममध्ये त्याच्याविषयी मी बोलतोय, कारण ते सगळे मेसेजेस सगळे चायनीज म्हणजे एन्क्रिप्ट केलेले होते. आपल्याला व्हॉट्सअपचं सुद्धा एन्क्रिप्शन तोडायला वेळ लागतो, पण ते सोपं आहे कारण ते नोन आहे. चायनीज कधी आपण वापरतच नाही, तर ते तोडणं सोपं नाही आहे, त्याला वेळ लागला. परंतु या वेळेला जी माहिती पुढे येत आहे, ज्यांना एन्क्रिप्शन तोडता आलं, तर ते सुद्धा सुरक्षा एजन्सीचं आपण त्यात कौतुकच करायला पाहिजे. त्याच्यामुळे सगळा जो यांचा जो प्लॅन होता तो उघड झाला. तर थोडक्यात हे ऑनलाईन आहे, online recruitment, online radicalisation, online हे करणं वगैरे. डायरेक्टली हे कधी यांना भेटलं असलं असं काय वाटत नाही. ती ती म्हणजे शक्यता सध्या तरी कमी आहे.
ठीक आहे सर, धन्यवाद. या सगळ्या दिल्लीच्या हल्ल्याच्या पार्श्वभूमीवरती हा हल्ला नेमका कशा पद्धतीनं झालेला असू शकतो, त्याचं प्लॅनिंग कशा पद्धतीनं झालेलं असू शकतं, यात समाविष्ट असलेली लोकं किंवा जे ॲम्युनिशन पकडण्यात आले, ज्या डॉक्टर लखनौमधनं पकडण्यात आली, या सगळ्यांचे एकमेकांबरोबर असलेले संबंध, यांचे सगळ्यांचे एकमेकांबरोबरचं कम्युनिकेशन चॅनल, या सगळ्या गोष्टी त्यांनी उलगडून सांगितल्या. आणि त्याचबरोबर या दहशतवादाचा तपास जो कालपासून सुरू झालाय, साधारणपणे आता काही वेळा वीस बावीस तासामध्ये हा तपास जो आहे तो अत्यंत वेगानं पुढे आलाय, ज्याच्यामध्ये दहशतवाद्यांची ओळख पटलेली आहे किंवा हल्ल्यात नेमकं काय वापरलं गेलं या तांत्रिक गोष्टी ज्या आहेत त्या सुद्धा समोर आल्या आहेत. नेमका हा हल्ला कशा पद्धतीने झाला किंवा त्याचं प्लॅनिंग कधी झालं या सगळ्या गोष्टी आता तपासात समोर येतील. मात्र एक नक्की आहे, भारताच्या सार्वभौमतेवरती हा हल्ला करायचा प्रयत्न आहे. ज्या पद्धतीनं तेरा नागरिकांचे, निष्पाप नागरिकांचे जीव गेलेले आहेत, या सगळ्या पार्श्वभूमीवरती देशांतर्गत सुरक्षा ही सुद्धा आपल्या दृष्टीने चिंतेची बाब आहे. त्यासाठी पुढची पावलं जी आहेत ती सगळ्यांनी एकत्रितरित्या उचलली पाहिजेत, ज्याचं कारण या असे दहशतवादी हल्ले जे आहेत ते रोखता येऊ शकतील. व्हिडिओ जर्नलिस्ट सचिन अन्साटेसह Vaibhav Sonawane, news eighteen Lokmat, Pune.